मंगलाचरण. कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यत्सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्य पवन से कर्मेन्धन को भस्म करे। जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुल्लिंग अरे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। कायोत्सर्ग रूप मुद्रा अरु जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी जयवंतो अंतर्यामी। 434 पॉइंट. दया धर्मरूपी रक्षकी जड. पान नंबर 226, पान नंबर 226, पॉइंट नंबर 434. सापडलं? मूलं धर्मतरोराद्या व्रतानां धाम संपदां गुणानां निधिरित्यंगी दया कार्या विवेकिभिः. धर्मतर का मूल व्रत में मुख्य संपत्ति धाम जो गुणनिधि यह दया है कर्तव्य ज्ञानी जनों को.
धर्म रूपी वृक्ष की जड़ समस्त व्रतों में मुख्य, सर्व संपदाओं का स्थान तथा गुणों का खजाना यह दया है। अतः विवेकी मनुष्यों को दया अवश्य करनी चाहिए। जिस प्रकार बिना जड़ के वृक्ष नहीं ठहर सकता, उसी प्रकार बिना दया के धर्म नहीं हो सकता। अतः यह दया धर्म रूपी वृक्ष की जड़ है। समस्त अनुव्रतों तथा महाव्रतों में यह मुख्य है, क्योंकि दया का पालन किए बिना अनुव्रत तथा महाव्रत सर्व निष्फल है। इसी दया से बड़े बड़े इंद्र, चक्रवर्ती आदि की संपदाओं की प्राप्ति होती है। इसलिए यह दया संपदाओं का स्थान है. इसी दया से समस्त गुणों की प्राप्ति होती है. यह दया गुणों का खजाना है. <clears throat> अतः जो मनुष्य हित तथा अहित के जानने वाले हैं, उनको ऐसी उत्तम दया प्राणियों में अवश्य करनी चाहिए. किंतु दया से परामुख कदापि नहीं होना चाहिए. हे सांगितलेलं आहे इथं की दया हाच काय आहे सांगितला, धर्म आहे. कळलं का नाही? तर मग अशा प्रकारे सांगितलं, जे जीव दया धारण करता आहे तेच सांगितलं काय आहे, <clears throat> भविष्यामध्ये इंद्र, चक्रवर्ती इत्यादी सगळी संपत्ती प्राप्त करू शकतात, परंतु ज्यांच्या हृदयामध्ये दया नाही है ना, ते सांगितलं काय आहे है ना, तर ते अयोग्य आहे. म्हणून सांगितलं प्रत्येक जीवाप्रती काय पाहिजे, दया पाहिजे. धर्मात रूपी वृक्षाचा मूळ दया आहे हा ना. काय धर्मम काय दया धर्मस्य दयामूलम धर्मस्य असं आहे ना श्लोक.
दयामूल.
काय शब्द विसरून गेलो मी. दया, हां ते दया धर्मस्य मूलम का मूल असा.
दया धर्मस्य मूलः.
तर जे काय आहे म्हणजे तिथे सांगितलं दया हाच काय धर्माचा मूळ आहे. हां
धर्माचं मूळ, धर्मस्य मूल दया.
हां, धर्मस्य मूलम दया. हां, त्यानंतर पुढं समस्त व्रतो में मुख्य हे म्हणाले सांगितलं आहे का नाही. सगळं तुम्ही अनुव्रत पाळताय का महाव्रत पाळताय, पण त्यामध्ये दया हेच काय आहे सांगितलं मुख्य आहे. सर्व संपत्तीचं स्थान आणि गुणांचा खजाना, म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये दया आहे त्यांच्याकडे सगळे गुण येतात.
जगातले जे सुगुण आहेत ते येतात, दुर्गुण निघून जातात. असा हा दयाचं महत्त्व आहे. आणि सगळ्या संपत्तीचं स्थान म्हणजे ह्या दया धारण करणारे जीवच भविष्यामध्ये चक्रवर्ती तीर्थंकरादी महापुरुष बनतात. कळलं का नाही? अशा म्हणून विवेकी मनुष्यांना दयाचं अवश्य पालन करायला पाहिजे हे सांगितले. पुढं दया हे समस्त गुणों का आधार है. सर्वे जीवदयाधारा गुणास्तिष्ठन्ति मानुषे सूत्रधारा प्रसूनानां हाराणं च सराइव पुष्पहारों की लड़ी जो
सूत्र के आश्रित रहे त्यों ही पुरुष के गुण सभी प्राणी दया।
जिस प्रकार फूलों के हारों की लड़ी सूत्र के आश्रय से रहती है, उसी प्रकार मनुष्य में समस्त गुण जीव दया के आधार से रहते हैं. इसलिए समस्त गुणों की स्थिति के अभिलाषी भव्य जीवों को यह दया अवश्य करनी चाहिए. कळलं का? म्हणून सांगितलं आहे काय की भव्य जीवांनी दयेचं का आश्रय घ्यायला पाहिजे? तर जसं उदाहरण सांगितलं, सगळे फुल आहेत, पण फुलांची माळ कधी बनणार, त्यामध्ये काय असेल तर दोरा. तसं सगळे गुण आहेत आपल्या जवळ, परंतु त्या गुणांची एक माळ म्हणजे एक आश्रयाने कधी राहणार, जर तिथे काय असेल दयेचा दोरा. कळालं का नाही? दयेरूपीचा दोरा जर असेल तर सगळ्या गुण राहतील, नाहीतर सगळे गुण निघून जातात. म्हणून सांगितलं होतं का नाही की दया आहे तिथं सगळे गुण निवास करतात, आत्ताच आहे ना, नाहीतर सगळे दुर्गुण काय होतं सांगितलं, प्रवेश करतात. दया नाही ना, जिथं दया नाही तिथं सगळे दुर्गुणांचा प्रवेश होतो का नाही? काय आपण बघतो का नाही, एखादा विलन असतो, गुंड असतो, काय असतंय सगळे दुर्गुण कशामुळं आहेत? दया नाही. दया असेल तर तिथं सांगितले काय आहे, त्याच्याकडे सगळ्या गुणांचा वास होतो. म्हणजे अशा प्रकारे सांगितलं काय आहे, दयेचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ती सर्व जीवांप्रती दया आणि प्लस दुसरी कुठली सांगितली, स्वतःप्रती दया सांगितलं ना. दया दया सब कोई कहे, अम्मा नेहमी सांगतात ना, दया न जाने कोय, पुढं
दया न जाने बिना.
आ
दये विना तो
नाही काय म्हणला, नाही नाही नाही. दया दया सब कोई कहे, दया न जाने कोय. पुढं नाही.
धर्म मर्म जाणे बिना दया कहा से.
काय जुळवायला लागले सगळे कवी बनायले.
पण धर्माचा मर्म समजला जात नसतो.
जीव जाती जाने बिना.
जीव जाती जाणे.
तुम्हाला काय राव अवघड आहे. जीव समास जाने बिना, कळलं का? जीव जाती जाने बिना, जीव समास नाही बरं का, मूळ शब्द जीव जातीचा आहे, नाही ना? तर मी आपलं म्हणलं जीव समास, पण जीव जाती जाने बिना दया कहा से होय, कळलं का नाही? आम्हा हे घटवत होते है ना. जीव जाती, जीव जाती समजते का नाही? दया करायची तर तुम्हाला जीवांची जाती जाणणं गरजेचं आहे, कळलं का? आता जीव समासाच्या माध्यमातून आपण सगळे व्यवहारमयातनं जीव जाती बघितलेल्या आहेत, कळलं का? पण वास्तविक सांगितलं ना की ही मी कुठल्या जातीचा आहे, तुमची जात कुठली?
चैतन्य मूळ सांगितलं कुठल्या
हां, मग ती जीव ही माझी जात आहे, शुद्ध जीव है ना. जो मुझ में, जो निगोद में सो मुझ में सो मोक्ष मंझार. अशा प्रकारे आमच्या सगळ्यांची जात एकच. आम्ही सिद्धांच्या जातीचे आहोत. कुठल्या, हे निश्चय नाही चाललंय बरं का, पॉईंट समजला ना? तर कुठल्या जातीचे आहोत हा ना? जात, जात म्हणजे काय शब्द? जात,
आईच्या आईला म्हणतो ना,
हा
पुरुषा म्हणजे वडिलांच्या ह्यातला कुल म्हणायचं आणि वंश म्हणायचं. आईचा जो वंश आणि पुरुषाचा असं घेतलं जातं ना, आई आणि वडील.
हा, ते जात आणि कुळ ते वेगळं केलं जातं, ते बरोबर, ते नाही इथं म्हणायचं. तर हा
क्वालिटी सिद्धांच्या क्वालिटीच्या.
जात, जात समजतं, जात
पंचेंद्रिय.
कॅटेगरी बरोबर येतं, परंतु अजून जात म्हणजे तिथं सांगितलं काय की जन्मतः म्हणजे वंश परंपरेनं जे आलेलं आहे ती त्याची जन्माशी संबंध आहे जात, समजलं का नाही? वंश परंपरेने म्हणजे उदाहरणार्थ काय आहे, हा आंबा ह्या जातीचा, कळलं का नाही? कुठल्या जातीचा? हापूस. दुसरा पायरी, तिसरा लालबाग, चौथा केशर. म्हणजे आता तुम्ही समजलं आता, मग हे जाती का केल्या?
भिन्न.
हां, हे जाती भिन्न भिन्न का केल्या गेल्या? कारण त्यांची तशा प्रकारचं काय आहे सांगितलं, वंश आहे ना. म्हणजे मी त्या जातीचं जर तुम्ही कोय पेरली किंवा बी पेरलं तर तेच येणार ना, बरोबर की नाही? आलं का लक्षात? हा ना, म्हणजे ते वंश परंपरेनं इन फ्युचर ते त्याची फळं पण तीच लागणार, त्याला बी पण परत तेच लागणार, ती जात समजलं का नाही अशी होत गेलेली आहे, बरोबर. मग तसं सांगितलं काय आहे, आम्ही कोणत्या जातीचे?
जीव जाती.
जीव जाती म्हणजे आम्ही सिद्धांच्या जातीचे, कळलं का? गर्व व्हायला पाहिजे का नाही? वाह, मी कोण? सिद्धांसमान सिद्धांच्या जातीचे आहोत. सिद्धा समान शुद्ध आहे, सिद्धांच्या जातीचे आहोत. समजलं का नाही काय म्हणतोय ते? हां, मी स्वयंसिद्धच आहे ना, कळलं? सिद्धों के लघुनंदन कोण? नाही, काय करू,
चतुर्थ गुणस्थानावरती ते सांगते.
चतुर्थ गुणस्थानावरती आपण घटवतो है ना. सिद्धों के लघुनंदन कोणाला म्हणलं? साधूंना. चलते फिरते, हा मुनी, चालते फिरते सिद्ध आहे का नाही? आणि चतुर्थ गुणस्थानापासून घटू शकता, तसं सिद्धों के लघुनंदन. तर सांगायचा अभिप्राय, सांगायचा उद्देश आहे ना, तर मी सिद्धांत समान आहे, सिद्धांच्या जातीचा आहे, कळलं का नाही? आणि हे कळल्यानंतर स्वतःबद्दल काय राहणार? एक प्राऊड फील राहणार की मी कोण आहे, है ना, मी असल्या ह्या जातीमध्ये अडकलेला नाही, शरीराची जात नाही मी, है ना, मी कुठल्या जातीचा आहे? आत्म्याच्या, जीवाच्या जातीचा. आणि आमची कुठली जात आहे? सिद्ध. कळलं का नाही? एवढं अशा प्रकारे सांगितलेलं आहे. मग ही जीव जाती जाने बिना दया कहा से होय. जर मी सिद्धांच्या जातीचा कळलं तर आपली स्वतःवर दया होणार, निजदया. कळलं का नाही? निजदया कधी होणार? हा ना, मी सिद्धांच्या जातीचा आहे. मग सिद्धांच्या जातीत आहे तर मग असलं काम काय करता तुम्ही? बरोबर का नाही? सिद्धांच्या जातीचा आहे तर मग सिद्धांसारखं काम करा, बरोबर की नाही? सिद्धांसारखं काय काम करता तुम्ही? तुम्ही हलक्या जातीचे आहेत का? हलक्या म्हणजे समजलं ना? <clears throat> सिद्धांच्या जातीचे आहात तर सिद्धांसारखं काम करा, मग खरी निज दया उत्पन्न होणार. जीव जाती जाने विना दया कहा से होय.
समजलं? हां, म्हणून ती निजदया. आणि मग परदया तर तुम्हाला काय सांगायची गरज नाही, है ना, ती तर एवढं सोपं आहे. हां काय?
ती तर सारखी चालूच आहे.
हां, पण आता आपल्याला सांगितलं काय की निजदया हे आपल्याला सांगितले आणि ती सिद्ध जात समजल्यावर निजदया उत्पन्न होणार, कळलं का नाही? म्हणून तिथं सांगितलं जीव जाती जाणल्यावर आपल्याला मग विवेक उत्पन्न होतो की माझ्याकडून एकेंद्रियापासून नुसतं म्हणायचं प्रतिक्रमण आहे का नाही, एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंत ज्या ज्या काही जीवांची हिंसा विराधना झाली. अहो पण ते कुठले कुठले आहेत हे जीव समासामधनंच कळणार का नाही? जीव जाती है ना, जीव समास जाने बिना दया कहा से होय, है ना. आता जीव समासाचा जीवनात उपयोग पण सांगितला, कळलं का नाही? असं म्हणजे अशा प्रकारे जर सांगितलं काय आहे की मग तो दया जिथं आहे त्याच्या जिथं सांगितलं काय आहे सगळे गुण तिथं सगळे एकटवतात. ज्याप्रमाणे ती सांगितली फुलांची माळ, माळ कधी बनणार? फुल आहेत सगळे, पण माळ कधी बनणार? दोरा असेल तर. तर सांगितलं गुण आहेत सगळे, चांगले गुण आहेत तुमच्यामध्ये, परंतु ते गुणांचा एक दोऱ्यात जर आपलं बांधून ठेवायचं असेल, कळलं का नाही, तर दयारूपी दोरा आवश्यक आहे, है ना. हे इथं आचार्यांनी सांगितलं. ओम.